कदम आणि त्यांच्या पाठीशी एकनिष्ठ शिवसैनिक असतात ना, तिथं विरोधकांनी जास्त काही बोलायचं नसतं, तिथं विरोधकांनी जास्त काही बोलायचं नसतं. आवाज जावलीचा, आवाज या तरुणांचा, आवाज या शेतकऱ्यांचा, आवाज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचारांवरती चालणाऱ्या आवाज या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा तुमच्यासाठी संवाद साधण्यासाठी येत आहेत नवी मुंबईचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख सन्माननीय आदरणीय अंकुश बाबा कदम साहेब बोलतायत.
फटाकडे 3 तारखेला, किती 3 तारखेला भाषणाची सुरुवातच मी अशी करतो की 3 तारखेला या medha नगरीमध्ये फक्त भगव्याचे फटाकडे फुटणार आहेत आणि अख्खी medha नगरी शिवसेना जिंदाबाद या नावाने दुमदुमणार आहे. या medha नगरीमध्ये आज प्रचार रॅली होती आणि या प्रचार रॅली निमित्त महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, आपल्या या जावलीचे सुपुत्र, या मातीचे सुपुत्र सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांचे बंधू आदरणीय प्रकाशदादा शिंदे साहेब यांनी संपूर्ण medha नगरीमध्ये पदयात्रा केलेली आहे. तुम्हाला एकच सांगतो, एक उपमुख्यमंत्र्यांचा मुख्यमंत्र्यांचा भाऊ, आताचे विद्यमान उपमुख्यमंत्र्यांचा भाऊ, अरे या medha नगरीमध्ये चालत होता आणि टॉर्च लावून चालत होता. कसं? मोबाईलची टॉर्च लावून चालत होते, मेढ्याचा विकास बघत होते आणि मला म्हणले, बाबा अरे आपल्या तालुक्याचं ठिकाण आहे ना, आणि तालुक्याच्या ठिकाणी अशी अवस्था. म्हणूनच म्हणलं दादा तुम्हाला आम्ही बोलवलंय, आदरणीय शिंदे साहेबांना तुम्ही सांगा आता की या मेढ्याची सूत्र आता जनतेच्या हातात आहेत आणि जनता शिवसेनेच्या बरोबर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेना या medha नगरीचा विकास केल्याशिवाय राहणार नाहीये. तुम्हाला बरेच वेळ उभे आहात, थोडक्यात सांगतो, या medha नगरीच्या विकासाच्या बाबतीत आम्ही बोलायला लागलो, आम्ही विजनच्या बद्दल बोलायला लागलो. विजन हा शब्द पहिल्यांदाच आमच्यामुळे यांनी ऐकला. विजन म्हणजे यांना काय माहितीच नव्हतं आणि विजन आम्ही बोलायला लागलो आणि मग हे म्हणायला लागले विजन. आम्ही तरुणांचा रोजगार म्हणायला लागलो, हे म्हणायला लागले तरुणांचा रोजगार. आम्ही medha नगरीतल्या विकास कामांचा विचार करायला लागलो, लगेच आमच्या पाठीमागे ते विकासाच्या मुद्दे घेतले. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, या जावलीचा सुपुत्र म्हणून मी तुम्हाला सांगतो, या medha नगरीमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. या medha नगरीतल्या गल्ली गल्ली मध्ये, या प्रत्येक चाळीमध्ये ankush kadamचं लहानपण गेलेलं आहे. या ठिकाणी माझ्या तालुक्याचं ठिकाण म्हणून मला या medha नगरीचा प्रचंड अभिमान आहे. पण medha नगरीमध्ये आम्ही प्रेम घेऊन आलोय, या medha नगरीतल्या लोकांना धमकवायला आलेलो नाहीये. आम्ही आमच्या medha नगरीतल्या सगळ्या नगरसेवकांना, आमच्या शहर प्रमुख संजय सूर्य असतील, सचिन जवळ असतील, सचिन कर्देकर असतील, निलमताई असतील, सगळेच जण यांना आम्ही सांगितलं, या medha नगरीचे उमेदवार सगळे निवडायचं काम कोणाचं असेल तो तुमचं आहे. आम्ही कोणाला जबरदस्ती केली नाही. सर्वसामान्य कुटुंबातली सगळे आमचे उमेदवार आहेत. कोणी घराणेशाही नाही, कोणी कुठली पद उपभोगली नाहीत. आणि तरी सुद्धा तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 3 तारखेला या medha नगरीचं भविष्य फक्त आणि फक्त शिवसेनेच्या उमेदवारांच्या हातात असणार आहे. आज तुम्ही पाहिलं असेल की ankush kadamवरती टीका करण्यासाठी इकडे आलेत. मी ankush kadam म्हणून सांगतो तुम्हाला, मी एकही कोणाचं नाम उल्लेख सुद्धा केलं नाहीये. या चौकामध्ये ankush kadamचा बाप काढण्यात आला. किती खालच्या दर्जाला जाणार तुम्ही अजून? अरे तुम्हाला विकासावरती बोलता येत नाही. आम्ही इथं एकामेकावरती आरोप करण्यासाठी आलो नाहीये. या medha नगरीमध्ये विकास विकास म्हणता, आमच्या माता भगिनी इथं या ठिकाणी बाजारासाठी येतात, साधं शौचालय बांधलं नाही रे तुम्ही, शौचालय बांधता आलं नाहीये आणि विकासाच्या गप्पा गोष्टी करता तुम्ही. अरे खऱ्या अर्थाने स्मशानभूमी आपल्या प्रत्येक गावात, आमच्या इथले खेड्यापाड्यातले आलेत ना, आमचे मालचंडीचे लोक कुठे आहेत ना, आमच्या बामणोलीचे लोक आहेत, प्रत्येक गावातनं लोक आलेत. प्रत्येक गावाच्या वेशीच्या बाहेर स्मशानभूमी आहे, त्याला पत्रा आहे, शेड आहे, सगळं आहे. पण ज्या medha नगरीमध्ये 4000 लोक राहतात, 4, 6000, 4000 मतदार राहतात, त्या medha नगरीमध्ये साधी स्मशानभूमी बांधता आली नाही. हा तुमचा विकासाचा अजेंडा आहे.
तालुक्याच्या ठिकाणी स्मशानभूमी नाहीये, तालुक्याच्या ठिकाणी शौचालय नाहीये. आणि बाकीचं तर ह्या तोरांच्या रोजगाराचा प्रश्न सोडाच. मी आताच तुम्हाला सांगितलं, प्रत्येकाने सांगितलं या ठिकाणी, अरे 10 कोटीची कामं या medha नगरीसाठी आम्ही सगळ्यांनी आणलेली आहेत. आमच्या नगरसेवक असतील, नीलम जवळ असतील, आमचे हे सगळे सचिन करंजेकर, सचिन जवळ असतील, ह्या सगळ्यांनी पाठपुरावा करून 10 कोटीची कामं आणलीत. आणि मग या करपट्टीचा विषय असू द्या, या करपट्टीच्या विषयामध्ये आम्ही एक GR काढला. तुम्ही GR तुम्ही हसलात, आमच्यावरती टीका केली. अरे त्या सीओला जाऊन विचारायची हिंमत आहे का कोणाला? आजपर्यंत या करवाढीसाठी आमच्या सगळ्या लोकांनी आंदोलनं केली, आमच्याच लोकांनी त्यांना जाब विचारले आणि जाब विचारत असताना या चौकात सचिन भाऊ म्हणतात या चौकात आंदोलन केलं आम्ही, या चौकात आंदोलन केलं. करवाढीच्या आज अशी परिस्थिती आहे की मेढ्यामध्ये म्हणतात जमिनींचे भाव वाढलेत. अरे जमिनींचे भाव वाढून करता काय? दुकान आता ह्या वर्षी खोलतो, दुसऱ्या वर्षी बंद करतो, त्याला भाडे भरता येत नाही. हा तुमचा विकासाचा अजेंडा आहे. आणि मी एकच सांगतो तुम्हाला, येणाऱ्या काळामध्ये आमच्या सगळ्या माय माऊली माता भगिनी या ठिकाणी आज आम्ही जशा पद्धतीने रॅलीला फिरत होतो, गपचूप मध्ये सांगत होतो आता आम्हाला काय हात करू नका, काय करू नका, आमचं ठरलंय आणि आमचं हेच ठरलंय की यावेळी medha नगरीमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाहीये. प्रत्येक मायमाऊली सांगत होती, असं हाताला धरायचे, दादा तुम्ही काळजी करू नका, आमचं ठरलंय. म्हणजे आज प्रत्येक घराघरामध्ये ठरलेलं आहे की या medha नगरीमध्ये परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाहीये. इथल्या तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. माझ्या त्या कुंभारवाडीतले लोक होते तिथं, त्यांनी सांगितलं, अरे बाबा आम्हाला नोकरीचा कोणी विचारत नाहीये, पण आमच्या इकडे वीट भट्ट्या आहेत, वीट भट्ट्या. आम्ही जर का त्यांच्या विरोधात गेलो तर म्हणतात वीट भट्ट्या आम्ही तुम्हाला नदीपात्रात लावून देणार नाही. आमच्या इथं ते कातकरी समाजाची लोक आहेत, त्यांना म्हणतात तुम्हाला या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत जर का आमच्या विरोधात गेला तर मासेमारी करून देणार नाही. अरे या धमक्या काय चालल्यात? लोकशाही पद्धतीने आपण लढलं पाहिजे. आम्ही आरोप प्रत्यारोप करायला आलो नाही. या समोरासमोर या medha नगरीच्या विकासासाठी आपण सगळे एकत्र येऊया आणि विकासाच्या बाबतीत आपण चर्चा करूया.
आणि म्हणून सांगतो, आजच इम्तियाज भाई तुमचा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो, कारण तुम्ही या जावली तालुक्याला खऱ्या अर्थाने सगळ्या ठिकाणी आमचे विचार पोहोचवण्याचं काम केलं. आजची गोष्ट सांगतो तुम्हाला, आमचे उमेदवार या ठिकाणी आज 5-6 दिवस शिवसेनेच्या सिम्बॉलवरती घरोघरी जाऊन प्रचार करतायत. त्यांच्या पायाखालची वाळू सरकले आणि समजले आपला पराजय निश्चित आहे. आणि म्हणून शेवटचा प्रयत्न काय चालला यांचा माहिती आहे का? आमच्या उमेदवारांना बोलवून घेतलं जातं, तुम्हाला 10 लाख देतो, आता तुम्ही शांत बसा. अरे शिवसेनेचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे छावे आहेत, हे असे तुम्हाला शांत बसणार नाहीयेत. तुम्हाला इथून घरी पाठवल्याशिवाय हे सगळे शांत बसणार नाहीयेत. अरे ही कुठली दडपशाही आहे? एका एकाला बोलवायचं, कोण रॅलीमध्ये दिसला की लगेच त्याच्या घरी जायचं, त्याला प्रेशर करायचा, रात्र रात्रभर फिरताय तिकडे, रात्र रात्रभर. हा, कोणाला नोकरीवरून काढण्याचे धमके, कोणाला काय. तुम्हाला एकच सांगतो, तुम्ही जर का खऱ्या अर्थाने विकास केला असता तर ही सगळी गोष्ट करायला तुम्हाला गरज लागली नसती. तुम्ही जर विकासाच्या मुद्दे म्हणताय ना, तर विकास करत असताना तुम्ही जर का विकासाच्या मुद्द्यावर लढाई लढत असाल तर ही वेळ आली नसती. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये 2 तारखेला आपलं मतदान आहे. माझ्या मायमाऊलीला, मेढ्यातल्या प्रत्येक मायमाऊलीला माझी एक विनंती आहे, माझ्या प्रत्येक तरुण भावाला एक विनंती आहे. परवा इथं सांगितलं तुम्हाला रसद पुरवली जाईल, रसद, रसद माहिती आहे ना, रसद पुरवली जाईल आणि रसद पुरवून जाऊन तुम्हाला खरेदी करण्याचा प्रयत्न केला जातो. तुम्हाला बघा यांच्या विकासाचा मुद्दा काय आहे, तुम्हाला रसद पुरवून तुम्हाला खरेदी करण्याचा प्रयत्न केला जातो. सगळ्यांनी रसद घ्यायची, ऐकलं का? जेवढी, कारण इथल्या आम्ही कोर्टाचा विषय सांगितला मला सचिन भाऊनी, या कोर्टामध्ये एक वकिलाच्या अंगावरती तो स्लॅब पडला, आत्ताच बांधलेला आहे. अशी निकृष्ट दर्जाची कामं केलेली आहेत या लोकांनी. आणि आपल्याच कामांमधून इथं प्रत्येक जे कामं झालेत त्याच्यामध्ये एक ठेकेदार आहे, तो ठेकेदार इथनं येतो, इथं कामं करतो आणि कामं करून त्याच्यावरती टक्केवारी घेतो, ती टक्केवारीतून पुन्हा निवडणूक आले की रसद पुरवायला येतो आणि रसद पुरवायला येतो इथं. तुम्हाला एकच सांगतो, माझ्या प्रत्येक मायमाऊलीला, यांची रसद आपण सगळ्यांनी घ्यायची.
आणि आपणच सगळ्यांनी मनात ठरवलंय की येणाऱ्या 2 तारखेला धनुष्यबाणाचा नियतीनं आम्हाला 1 नंबर दिलाय आणि 1 नंबरचा नगरसेवक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असेल तर आमच्या रेश्माताई करंजेकर असतील आणि नियतीनं आम्हाला 1 नंबर दिलाय, तुम्ही कुणीही रोखू शकत नाहीये. आणि या medha नगरीमध्ये 3 तारखेला जो विजयाचा गुलाल होणार आहे तो आमचा 1 नंबरचा असणार आहे, एवढं तुम्हाला जाहीरपणे सांगतो. प्रत्येक उमेदवारांचा ताकदीने लढतोय आणि विकासाच्या बाबतीतल्या सगळ्या गोष्टी तुम्ही ज्या पद्धतीने पाहिल्या, मी तुम्हाला एकच विनंती करतो, मी अगदी हात जोडून विनंती करतो की या medha नगरीमध्ये ज्या पद्धतीने धमकवण्याचं काम चालू आहे, प्रत्येक माणसाला धमकवलं जातं की तुम्ही अशा पद्धतीने कुठं दिसलात तर तुमचं कुठं सरकारी कामांचं कनेक्शन आहे का, तुमचं कुठलं काहीतरी व्यावसायिक आहे का, व्यवसाय दाबला जाईल, कुठं काय केलं जाईल. आम्ही काय इथं शंड आहे का? अरे छत्रपती शिवरायांचं नाव आम्ही घेतो, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव आम्ही घेतो. तुम्हाला एक सांगतो, कुणीही घाबरायचं नाही इथं, कुणीही घाबरायचं नाही. तुमच्या पाठीमागं ज्यांना महाराष्ट्राचा भाई म्हणलं जातं ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. ज्यांना महाराष्ट्राचं भाई म्हणलं जातं ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आहेत. त्यामुळे कुणाला धमकवायचा प्रयत्न करू नका. त्या शिंदे साहेबांचा खरा चेला ankush kadam इथं आलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये जशास तसं उत्तर दिलं जाईल, पण आम्ही ते करायला इथं आलो नाही. आम्हाला विकासाच्या बद्दल बोलायचंय, आम्हाला कुठल्या पद्धतीने इथं राडे लफडे करायचे नाहीत. आम्हाला विकासाच्या मुद्द्यावरती येणाऱ्या 2 तारखेला आमच्या सगळ्या medha नगरीचं खऱ्या अर्थानं कायापलट करायची, नवी नवसंजीवनी द्यायची सुरुवात करायची. आणि येणाऱ्या 2 तारखेला माझ्या सगळ्या मेढावासियांना हात जोडून विनंती, तुमच्या पोरांचा विचार करा, नोकऱ्यांचा विचार करा, इथल्या भाडेपट्टीचा विचार करा, शौचालयाचा विचार करा, इथल्या स्मशानभूमीचा विचार करा, घरपट्टीचा विचार करा. आणि मतदान करायच्या अगोदर आठवा, आमच्याकडे स्मशानभूमी आहे का? तुमच्या मनात आलं नाही की मतदान डायरेक्ट शिवसेनेला. दुसरा विचार करायचा, आमच्याकडे शौचालय आहे का? नाही, मग लगेच शिवसेनेला. इथं विचार करायचा, आमच्या इथं करपट्टी कोणी वाढवली त्यांनी, मग पुन्हा मतदान शिवसेनेला. आमच्याकडं या ठिकाणी तरुणांना नोकऱ्या आहेत का? नाही मनात आला विचार की लगेच शिवसेनेला बटन. आणि असे सगळेजण शिवसेनेला बटन दाबून मटन नाही खायचं आपल्याला.
मटणाच्या पार्ट्या त्यांच्या चालल्यात, आपल्या नाही आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, येणाऱ्या 2 तारखेला परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. कोणी धमकवण्याचा प्रयत्न करू नका. माझ्या मायमाऊलींना एकच हात जोडून विनंती आहे, तुमच्या पोरांच्या डोळ्यामधले अश्रू बघा, त्यांना कामं नाही आहेत, इथे विकासाबद्दल कोण बोलत नाहीये. आणि आज ज्या पद्धतीने दहशत, दडपशाही, इथली झुंडशाही संपवायची असेल तर या 2 तारखेला आपण 1 नंबरचं बटन दाबायचं, नगराध्यक्षासाठी शिवसेनेचं धनुष्यबाणाचं आणि आपल्या आपल्या वार्ड मधलं दुसऱ्या नंबरचं धनुष्यबाणाचं बटन दाबून आपण या जावली तालुक्यातलं ही गुलामशाही धुडकावून लावायची सुरुवात कुठं होणार असेल तर आजपर्यंत या मेढ्यानंच करून दाखवले आणि ती सुरुवात पुन्हा एकदा medha करून दाखवेल अशा आशा बाळगतो आणि माझे मी 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सार्वत्रिक नगरपंचायतीच्या निवडणुकाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण जावलीचा डाण्यावाघ मुंबईत लढला, हाच जावलीचा डाण्यावाघ जावली येथे येऊन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे या ठिकाणी जावलीचा दुसरा सुपुत्र एकनाथ दादा ओंबळे ही जोडगोळी आज जावलीच्या परिवर्तनाची लाट तयार करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. अंकुश बाबांनी बऱ्याच वेळा शब्द वापरला की धमकवण्याची भाषा कधी करू नका, धमकवलं जाईल त्याच ठिकाणी शिवसेनेची ताकद सुद्धा त्याच पद्धतीची प्रत्येकाला दाखवण्याचे आज आपण सगळेजण कटिबद्ध आहोत. आपण या ठिकाणी या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी जावलीतले तमाम जनता या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात. medha नगरीतील तमाम जनता, मायाभगिनी, बंधुभाव आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला त्याबद्दल जावली तालुका शिवसेनेच्या वतीने आणि medha शहराच्या वतीने आपल्याला सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी कोपरा सभेचा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो.